आम्ही आलो मढात. मढात हे देवा, मढात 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 मढात. कोणाक वाटत 7:30 वाजले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि हा कोनशीला रस्ता जातो आणि इथे आम्ही आता बाईक ठेवली आहे आणि आता इथून आम्ही मढामध्ये चालत जाणार आहोत, कारण 1 ते 1.5 महिना झाला असेल काजूमध्ये आलो नाहीत. आणि आता हे शेवटचा एक फेरी मारून जाणार, त्यानंतर काही येणार नाही. जी काही फकं वगैरे असतील तर ती सगळीच घेऊन जाणार आहोत. आणि आता 7, 7:15 झाले असतील आणि आता आम्ही चाललो आणि 2 दिवस झाला पाऊस पडल्याने पूर्ण काडमुंगळे आले आहेत जमिनीवर आणि ते तुम्हाला माहीत आहे चावला की किती त्याच्या वेदना होतात, तर चालायलाही होत नाही एवढ्या सगळीकडे ओलीमुळे काडमुंगळे आले आहेत. आणि आता पूर्ण आम्ही हा चढाव चालणार आहोत, तर तुम्ही नक्की व्हिडिओ पहा. व्हिडिओ मध्ये मध्ये कुठे कुठे मी थोडासा नाही केला आहे, पूर्ण एवढा व्हिडिओ केला नाही कारण मोठा व्हिडिओ होतो, तरी पण मी पूर्ण वाटेचा व्हिडिओ केला आहे जेणेकरून तुम्हालाही समजेल की कोकणातील माणसं कशी कष्ट घेतात, काजूचा माणसांना पैसा दिसतो, कष्ट दिसत नाहीत, तर ते तुम्ही नक्की पहा. आणि मढ म्हटलं की नकोच असं वाटतं, तर आम्ही आता जातोय, तर चला तुम्ही पण चला आमच्यासोबत.
रस्तो दिया मारे कोणीतरी. कोनशेकसून भारावलीचा रस्ता. ओले गेले असले मेलेले. शी धावाकच झाला. पुढे हो. मेली चावली ना आता बेकार. होय.
आंबोली चढ बघ. काय नाही, सूर्य बघ उजवाडलेला. काळजी नको असं वाटत.
दोन्ही लोकांना कंटाळा डबे घेऊन चढा हो. पाणी बाटली.
मोर आरडता. चारदा असं येता बारीक जाय. सर सर
सकाळी
अरे
खरोखर इथून गेलं परत तरी पुरे आहे.
त्याच सांगतो मड बाजूक रवाने ही सुनाच गेला माणूस तरी पुरे.
मग तुका सांगितलं होतं आई जाड जावचं म्हणून.
हाय गं देवा.
सांगलं.
हे बघ हजर पण
तर वहिनीचं असं म्हणणं आहे की आम्ही कधीही जाड होणार नाही, कारण हा मड चढून चढूनच माणसं अर्धी बारीक होतील आणि ज्यांना बारीक व्हायचं आहे त्यांनी या पूर्ण मळामध्ये जायचीही गरज नाही. अर्धवट जरी इथपर्यंत जरी आणून जाऊन गेलात तुम्ही तरी बस होईल, एवढं माणूस थकून जातं.
कितक्या चालू अजून?
आणि बरोबर सकाळचे 7:30 झाले असतील आणि सूर्य एवढा आहे आणि ऊन एवढं बसतंय की कोणालाही वाटेल की 10 वाजले असतील, पण 7:30 झाले आहेत, पण वाटत नाही आहे.
अरे देवा, अर्धा पण नाही चला. हे आणखी काय मग त्रास घेतो मी
सूर्य आलाच तसा आहे बरोबर आणि डोळ्यांवर आणि डोक्यावर एवढं बसतंय ऊन की काही विचारू नका.
जीव खातो.
आणि आम्ही आता अर्ध्यापर्यंत आलो आहेत आणि अजून अर्धा रस्ता आहे आणि तो चालत जायचा आहे अजून. तर चला तुम्ही पण सोबत चालत चालत जाऊया आपण.
ही कोणची कधी गेल्यानी? हा कोणाक वाटत 7:30 वाजले. सूर्य कसलो इलो बघ.
10 वाजले सारखे.
तर बसता अंगार तसं. बरी आली यांची. बरे आली येणार नाही काय गे? पिकले होते का? 7 नंबर होत काय?
7 नंबर.
मोठे दिसतात म्हणून विचार. काजी होत सारखे वरती. काय
तोडला.
कोण दिसता?
खड्या.
आता तोडला कमना ना कमल्या हाता हाता.
कोणी?
कमल्या हाता म्हणजे का गलती कमता तोडल्या सुक्या कमना ना कराटा आता.
ता पुढे मग.
हाडे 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 ह्या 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 माझ्या पोटाकडे बघ. ही पोपळी गमतो.
दिसले काय विचारते मग.
हां.
पोपळीच्या वरती. आम्ही गेलो का त्यांका सगळा दिसते.
काढू नको.
बाजूला.
तर इथे आल्यानंतर आजूबाजूची आपल्याला 10 ते 12 गावं दिसतात इथून आणि ते डोंगरातून अशी छोटी छोटी घरं पण दिसतात.
कोंबड्या आरडतात. आपण ऐका घेता याला इतक्या उंच.
आणि आमचंही गावाची ते घरं जी आहेत, पाण्याची टाकी वगैरे, मंदिर म्हणू नका, तर
दोन देवळं आहोत.
वापरलं बांधायला.
तेही दिसतं. आजूबाजूची वाफोली बांदा म्हणू नका किंवा सावंतवाडी म्हणू नका, त्यांचेही डोंगर दिसतात, तलाव
ता वरचा ता दिसता ता विठ्ठल मंदिर हा
आपलं
दिसतात, मंदिरं दिसतात छोटी छोटीशी.
ह्या काणीच
पण ती इथे उभं राहिल्यानंतर सहसा
ता का
काय आणि ह्या
समजत नाहीत की ती कुठची आहेत ती. तर छान वाटतं इथे आल्यानंतर.
चल
फक्त माणसाने इथे यायला पाहिजे.
वापोली आयडी लेता ह्यावेळी धरणा काढला वडा काढला
माणूस येईपर्यंतच एवढा थकून जातो की पुढे जाऊन काय काम करणार हाच
इडीला
विलवडा पहिला गावता की वाफोली?
मोठा प्रश्न असतो. तेवढ्यातच माणूस इथे थकतो.
चल
होय गे.
वय असतं चल माका माहिती.
इडीला पहिला कोणता ना.
बिलवडा पहिला.
मग कमी गावता. गणेश मंदिर आणि हा गो वाटे घाता कसला देऊळ का माझा मग.
ता.
कुठला?
गिरण का फिरण थंय आता.
अरे आतमध्ये ओढा माहिती मा.
थंय तारीख सांगतो.
हा तिथून नाही याच्या पाठकडे त्या ह्या थंयसर आलो बांधला.
देऊळ आता.
होडी ही घरा कोणची नांगर तासकरांची स्लॅबचा दिसता जाबो.
होय होय.
अडे.
स्लॅब नागर कसा नाही ता.
आता आमच्या काजीच्या वरती रस न्हयच्या डेगीत आता.
तो
तो कोण केळ केळ वाला त्यांनी बांधला.
स्लॅबचा घर.
बंगली आहोत ते.
केरळवाल्या.
हो. त्यांच्या जमीन घेऊन सगळं बांधलं.
मग.
बंद केला भरोडी वाळ झाले पर्यटक स्थळ केले.
खो चालाक लाग मी येतोय.
माझे घेऊन या. त्या पैसे भरून
हय घेऊ द्या. मडात मडात.
माझा इच्छा काय?
खिना गेलात. हे बाय माझे अर्धी येलो काय. एकटोच रावता मा तो.
आता मग.
वाट माहीत नाही तुमका.
आणले मग खालती. 15 दिवसांनी येईल. आपण चल.
काठी लागला.
काठी नाही खरडलं.
खांदी तीच.
किलोभर हाडल्यान म्हणा सांगतो खरोखर लाईक सांगतो.
येतलो मग.
आपलं काटो घेऊन गेलो जरा.
तुका काटो आहे मग.
काटो यो.
असं तुका विचारतो हो का?
धर.
कसलो हो?
माका बारको दी.
तो कोण जातो माका पिशी दी.
घ्या.
मी खडे फिरा.
टावेल कुठं आता?
मी खडे फिरा.
त्यांच्या ह्याच्यात.
खय हत त्यांची?
हड नाही असं एवढं सुरुवात करशील फिरा नाही तर.
खडे हो.
खालते चल दाखवते.
दी पिशी. पाणी दी आधी माका मोरो थोडे शिरा पडो.
सावकाश डोळ्यात घालचे नाचायचे. बोरिंगचं पाणी आहे. 50 पिशी वगैरे लायचं ना माझी. ती घेतलं पिशी.
ठीक आहे. धर.
बिस्किटचे पुढे खा.
तर फायनली आम्ही आमच्या काजूच्या झाडामध्ये आलो आहोत आणि तुम्ही पाहिलात मी आल्या आल्या पहिलं आधी पाणी पिऊन घेतले आणि आता आम्ही काजू वेचणार आहोत आणि वेचून झाले की मग आम्ही लगेच जाणार. म्हणून आम्ही सकाळी आलो, कारण एक तर दुपारी जर आलो तर भरपूर ऊन भेटणार आणि इथपर्यंत येईपर्यंत भरपूर उन्हाचे चटके वगैरे सोसावे लागणार, म्हणून आम्ही सकाळीच आलो जेणेकरून उन्हाचा एवढा त्रास होणार नाही. तर आता आम्ही काजू वेचतो आणि मग आम्ही घरी जाणार आहोत. जातेवेळी एवढा नाही त्रास होत, कारण उतार असतो, त्याच्यामुळे पटकन माणूस जातो, तेवढाच वेळ लागतो पण जरा लवकर माणूस जातो उतारतीमुळे. तर चला आता आपण काजू जमा करूया आणि घरी जाऊया.
नको तुझे काय.
आम्ही दोघांना किती लाईक केलं बघ.
शी, माका कळणतच ना.
चल बाई, पाणी ते जाऊया.
पप्पा दोन काढले, कोवळी काढले ती.
मी जाते आता फोटो आज फोटो आज चौथं नाही जास्त.
ह्या ट्यूब ना ह्या आता बसता.
किलोभर सुहा गावांक नाही. शी.
आमका सोना गाव तिकडून.
काल मा बघ कुठली सांगी पाडिया माझ गावातली.
ती वरची
बरं दिसत ना लाईन.
लाईनीत लायल्यानी नुसती पडिया माझ गावता.
काय ता
मोबाईल खडता येईल.
तो बघ.
पाडिया माझ गावची ती.
आमका ह्या करते का व्हिडिओ मुरडताना.
ही धडम आहे बघ तांबळाची बागेत ती धडम. या असं हाडे तांबोळी टाकून टाक तोडला काल मला.
महिनोभर येऊन नाही तर ह्याचे 2 किलो तरी गाव होते मगे.
हो, कोणतरी भरतात भाजी फिरणार खूप.
मग व्हरतात गे काजी तुमची 100% वहिनी.
चल.
धर. घे, पोता भरला की.
किती आले? इतकेच झाले. झाले 2 किलो.
पोता भरला
झाले.
घराच्यात का?
हा माझ्या हात अशीच टाकू.
हा. पाणी म्हणा.
हो तर.
बरेच झाले आमकाच काय नाही का. एक बायकाला मेला तर लाव म्हणा.
काय तुझी मारचे मुचे होता.
हे घुसून गेल्या काय म्हण खुसल्या कलमा नको बाई, मड घेऊ. गावतात तरी काय ये 10 10 10 किलो लागतात तेव्हा. 10 किलो होतात की 20 किलो योग घुसल्यावर.
खालचं उतारलो ना मी अंगठा अगं मोडीत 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 तर खालतून खडे गेलो. खेळान काढून हा ते भेट गेलो खालचं.
भात.
उभा आता म्हातारा. अहो तुम्ही अंग काजी वागता येऊन तुला बाकी गावात नाही. खडं कोणी हा.
आडू काय जात हाडणारे.
कालची काळी ती
हो.
परवाची दिवस ना ते आमच्या काळी दोन होय खरं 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 जातो वरती काय
हो. तुका
तुम्ही करा मग पुढे तर आमका खरं मला आम्ही नाही राहिला तुम्ही शाणे तरी चालला पुढे. तुम्ही लाईव्ह करा.
चल.
एक जण.
चला बाय, बस झालो. मड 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 परत मडात नको. ही सांगे भरपूर गाव होय तर बारा वाट.
8 दिवसांनी गेले कोण कोण वरान नाही.
हडे फिर.
वरान नाही काजू त्यांच्याही टाकले वाटे वाट्यात उठून टाकतो.
कोण सांगा?
मी विचारलंय का?
चांगलं.
आम्हीच ते म्हणा वाटेवाला उठून टाकले मी काजू.
ती नाही आता जमा करणार, तर सरळ मोठून टाकता.
समजणार नाही मग कोणी येत म्हणजे. आम्ही नाही, आम्ही एका जागेवर उरतो, या करून उरतो. आता काल घेऊ त्यामुळे असंच टाकलं नाही.
अंगात आलं, अंगात आलं, अंगात आलं.
बरोबर होता.
झालेला बरा आहे. पाच रडावा काय हो ते होती. आता रस्ता नाही.
कधी कुठे कसा मला छंद लागला. आम्ही आलो मडात मडात. हे देवा, मडात मडात मडात. हा, गेल्या वर्षी इल्लोय मी, आता आधी नाही इल्लू मडात. किती वाजतले? 8:30, 9.
10 वाजता, 9:30 जातले.
तर अशा प्रकारे आमची काजू जमा करून आम्ही आता खाली उतरलोत आणि ही आमची पैलाडची वाडी आहे आणि बघा कसं सुंदर गाव दिसतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.